हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग असणार आहे की मी माझं कपाट कसं ऑर्गनाईज करते. छोटंसं कपाट आहे पण त्याला आपण व्यवस्थित ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की बरेच दिवस झाले मला जमतच नव्हतं की आज करेल उद्या करेल आज करेल उद्या करेल, करत करत राहूनच गेलं. पण म्हटलं नाही, आज मला कोणत्याही हालतमध्ये कपाट क्लीन करायचं आहे, कारण की भरपूर असं कपाट असं मेसी झालेलं आहे आणि प्लस माझं बास्केट जे डेली यूजचं कपडे वगैरे मी ठेवते ते तर डायरेक्ट असं बाहेर यायला झालंय, असंच ठेवून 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 ठेवून. सो म्हटलं चला आज मला क्लीन करायचं कोणत्या पण हालतमध्ये. सो छोटासा व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर शेअर करते मी. Let's start. माझं कपाट दाखवते, हसू नका प्लीज. हसते आले तर हसी रोक के रखो. हा असा आहे माझा कपाट, खूप छोटा आहे आणि आधी आमचे कपडे भरपूर मावायचे त्याच्यात, पण आता नाही मावत. आणि मेन म्हणजे आम्ही रिदांच्या त्याच्यात कपडे ठेवलेच नाही, फक्त आमच्या दोघांचे दोघांचे मीन्स माझ्या नवऱ्याचे बिचाराचा एकच कपडा आहे, बाकी सगळं माझंच आहे. आणि रिदांचे त्याचे बास्केट आहेत, जे मोठे बॉक्स आहेत पॅक, त्याच्यातच ठेवलेले आहेत मी, आणि ते पण क्लीन करायचे आज थोडंसं. आणि चला बघूया आता कसं करायचं, आता किती वेळ लागेल ते टेन्शन आलं आहे मला. बाबू झोपलाय त्याच्यामुळे मी आहे स्टार्ट केलं आहे, म्हटलं चला करून घेऊया आपण. पण तो जर उठला की मग तो कामं वाढवणार माझी, पण असं करावंच लागणार आहे आज. मी आता दोन सेक्शन ते खाली केलेत, वरचे जे आहेत ते, आणि ते थोडंसं धूळ लागली, जाळी लागली, आणि ते क्लीन करण्यासाठी आपण कपडा वापरतो, आपल्याला असं लागू शकतं इकडे वगैरे, म्हणजे क्लीन होतं ते सगळं, पण आपल्याला लागायला नाही पाहिजे म्हणून मी काय करणार आहे, हा जो वेस्टेज सॉक्स आहे विनोदचा तो यूज करणार आहे. असा करून असं यूज करणार आहे. तुमच्याकडे ग्लोव्ज असतील पण ते ग्लोव्ज असे सिल्कमध्ये असतात, तर कॉटनमध्ये वगैरे काहीतरी असेल ना, तुम्ही असं घालू शकता आणि याच्याने क्लीन करायचं. हे मी यूट्यूबवर एक शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं, सो म्हटलं की ही खूप हेल्पफुल टिप आहे म्हणून तुमच्याबरोबर पण शेअर करते. सो नक्की ट्राय करा आणि दाखवते मी तुम्हाला आता कसं क्लीन करणार आहे ते.
हा बघा, हा सॉक्स मी हातात घातला आता. हे तुम्ही असं क्लीन करू शकता. इथे वगैरे असं तुम्हाला लागण्याचे, म्हणजे इथे हे लोखंड आहे, लोखंड नाही सॉरी स्टील, ह्याला कॉर्नर असे बुडण्यासारखे आहेत, तर असे बुडणार नाही तुम्हाला, म्हणजे तुमच्या हाताच्या बोटाला पण सेफ्टी राहील. हे बघा, तुम्ही असं क्लीन करू शकता. आणि ना हा लाकडी कपाट असल्यामुळे ना याला लवकर बुरशी लागते आतमध्ये सुद्धा. सो खरंच तुम्ही तुम्ही ना असं लाकडी वस्तू घेऊ नका. आणि जर तुम्हाला पाहिजे तुमच्या घरात ना तर तुम्ही बनवून घ्या फर्निचर, पण प्लीज असं घेऊ नका. आम्ही तर खूप पस्तावतोय. मस्तपैकी कॉर्नर पण क्लीन होऊन जात आहेत आणि छान असा हात पण फिरवला जातो त्याच्यावर. तर आहे ना आता रिधान पण उठलाय आणि आता काय खरं नाही माझं. काय हसतोय नंगा पुंगा. <laughs> त्याचं उठण्याचं कारण म्हणजे हे जे परफ्यूमचे वॉटर्स वगैरे होते ना त्या पडल्या माझ्या हाताने आणि मी उठून दिले त्याला. असं आता काय करणार, आता करावंच लागणार आहे. तर हा आहे माझा महामिनिस्टरमध्ये गिफ्ट भेटलेला मेकअपची व्हॅनिटी. असंच का व्हॅनिटीज म्हणतात का, मला पण माहिती नाही आहे, कारण की मी जास्त यूज करत नाही त्याच्यामुळे नो आयडिया. सो तुम्हाला माहिती असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की याला काय म्हणतात ते. मी तर मेकअप बॉक्स आणि मेकअप व्हॅनिटी असा शब्द ऐकलाय म्हणून सांगते. तर ही आहे माझी महामिनिस्टरची आठवण. खूप छान आठवण होती तिथली, म्हणजे इतके छान छान ना मला असं वाटतं की मी आधी का नाही व्लॉग केला, तेव्हा पण व्लॉग करायला पाहिजे होतं मी. किती छान मेमरीज राहिली असते माझ्या आता, कारण की माझे तिकडचे व्हिडिओज फोटो सगळे डिलीट झालेत. मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम आलेला. काय नो वरतीच बसायचं तू. ह्याच्यात असं ठेवण्यासारखं माझ्याकडे काहीच वस्तू नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यात ना काहीतरी बांगड्या ठेवल्या वाटतं, दाखवते मी तुम्हाला. तिथे ज्या वरती होते ना ते असंच काहीतरी टाइमपास म्हणून ठेवलेलं मी. सहसा मी इकडे असले की घालत नाही, गावाला गेली की लागतात, आणि ते पण फंक्शन वगैरे काय असलं तरच. तर याच्यात बघूया काय आहे. हा असं आहे, छान आहे. ज्या मुली मेकअप यूज करत असतील त्यांच्यासाठी ते इतकं छान आहे ना. हा हा ह्याच्यात मी बांगड्या ठेवल्या.
आणि हे बघा, अरे बाबू, मम्माने काय घातलं. तर हे आहे मॅटर्निटी शूटला मी घेतलं होतं हे. असे फोटो कसे आहेत मॅटर्निटी शूटचे. हे क्वीनचं क्राऊन. हा हा केस सोडून चला थोडासा टाइमपास करून घेऊया आता. हा ओके ओके बाबू, हा हा पाहिजे. मम्मा कशी दिसते? प्रिन्सेस. तो बघतो इकडे. तर हे मी मॅटर्निटी शूटला घेतलेलं आणि ते बॅडलक कसं काय तुटलं काय माहिती, पण ठेवलं मी त्याला एक आठवण म्हणून. तर हा असं मेकअप बॉक्स आहे माझा, मेकअप व्हॅनिटी जो है वो. आणि आता याच्यात काय ठेवायचं, असं सगळ्या पिशव्यांमध्ये बांधून ठेवलंय, कारण की मी डिलेवरी झाल्यापासून असं रेडी होऊन फोटो काढले मला आठवतच नाहीये, फक्त या मुलाचेच फोटो काढले. आणि असं काहीतरी ठेवले. आणि नाही, बँगल्स बँगल्स तिकडे बॉक्समध्ये ठेवले, जो माझ्या हॉलमध्ये आहे नाही का रंगीबिरंगी तो चार बॉक्स स्टोरेज बॉक्स, त्याच्यात बांगड्या ठेवलेल्या आहेत मी, ह्याच्यात नाही आहे. सो असा आहे हा बॉक्स, खूप छान आहे. आता याच्यात काय ठेवू मी? तर मध्ये मी दोन ते अडीच तासाचा ब्रेक घेतलेला, त्याचं कारण म्हणजे छोटे सरकार त्यांनी सगळं ते पाडून ठेवलं इकडे वगैरे. त्याला मी खाऊ घातलं, मध्ये मध्ये त्याचे प्रोग्राम सुरू झाले, समजून घ्या काय ते. <laughs> आणि खाऊ घातलं, झोपवण्याचा प्रयत्न केला पण तो काही झोपलाच नाही. मग म्हटलं चला आता जाऊ दे, जसं आहे तसं कंटिन्यू करूया आपण, म्हणून आली आता बेडरूममध्ये. आणि त्याला मज्जा येते, त्याला मी तिकडे ठेवलं पण तो रडायला लागला की नाही मला पण तुमच्यासोबतच यायचंय, तुला हेल्प करायची आहे मम्मा, म्हणून तो आलाय आणि चालू आहे त्याची मस्ती. <laughs> मी आहे ना याच्यात जे इथे एक्स्ट्रा माझी ज्वेलरी होती तीच ठेवून घेतली, ती एखाद दिवशी मी प्रॉपर सेट करेल. मला आजच करायची होती ती, पण ती आता शक्य नाही बाबू बरोबर. सो मी आता सगळं या डब्यामध्ये भरलंय. आणि तुम्ही पण लावता का पेपर? मला खूप जास्त आवडतं कपाटात पेपर लावते मी आणि त्याच्यावरतीच कपडे ठेवते. डायरेक्ट ठेवले की धूळ लागते, ते नाही आवडत मला. बाबू मारणार तुला मी. हा चला आता हे पेपर ठेवून घेते इथे आणि मग सामान ठेवते. इथे असतं आमचं, म्हणजे माझे हे दोन बॉक्स आणि बाकी मग पावडर, रिधानचं तेल, माझ्या पप्पाचं तेल. मी तर काय कोणतं पण तेल लावते कधीतरी. ए, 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 ए. कपाट रस्ता रस्ता मला एक हा ड्रेस सापडलाय. हा ड्रेस आहे दुबईवरून आलेला, जो की रिधानला त्याच्या आत्तूने आणलेला माझ्या फ्रेंडने, स्नेहाताईने, जे की तुमच्यापैकी भरपूर जण त्यांना ओळखत असाल कदाचित. तर हा असा ड्रेस आहे, हा सिम्पल असा कुर्ता आहे, पण हा तर हा आहे दुबईचा ट्रेडिशनल ड्रेस. याला काय बोलतात ते मला आठवत नाही आता एक्झॅक्ट. आणि याच्याबरोबर ते असतं नाही का डोक्याला बांधायचं, ते पण आहे. ते ताईने हा जेव्हा दीड महिन्याचा होता तेव्हा घेऊन आलेले दुबईवरनं येताना, आणि भरपूर सारे गिफ्ट सुद्धा आणलेले. त्यातला हा एक ड्रेस आहे. हा ड्रेस तेव्हा खूप जास्त मोठा होत होता बाबूला आणि आता तो परफेक्ट होतोय. तर मी लवकरच याच्यावर फोटो काढेन आणि तुमच्याबरोबर शेअर करेन. असंच दिसला म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा हा ड्रेस, म्हणून दाखवला. कसा वाटला तर नक्की सांगा. Thank you स्नेहाताई. तर सारखे सारखं ब्रेक घेऊन <laughs> माझं फक्त दोनच कप्पे ऑर्गनाईज झाले, ते तुम्हाला मी दाखवतेच. टाणा, वन अँड टू, हे फक्त दोनच लावून झाले. इथे मी ठेवले माझे जे काही दोन तीन पर्स आहेत त्या, आणि पाऊच आणि बॅग. आणि या साईडला आहे आम्हाला रोजच्या लागणाऱ्या वस्तू, म्हणजे बाबूचं पावडर, माझं आहे ते, त्याच्या पप्पाचे परफ्यूम्स, माझे परफ्यूम आणि थोडंफार माझे लिपस्टिक, लायनर, मस्कारा वगैरे आणि कोंब ठेवले. हे दोन कप्पे माझे आहेत आणि ते सेट झालेले आहेत. आणि पर्सचे कलेक्शन माझ्याकडे नाही आहे, कारण की जुन्याच आहेत त्या दोन तीन, आणि आता मला आफ्टर डिलेवरी मोठ्याच बॅग लागतात, कारण की बाहेर जायचं म्हटलं तर बॅगेत डायपर, पाण्याची बॉटल, त्याचबरोबर नॅपकिन, एक्स्ट्राचं काहीतरी त्याला खायला, किंवा आता पावसाळा चालू होता छत्री, ते सगळं घेऊन जावं लागायचं, म्हणून मोठीच बॅग बरी राहायची. त्याच आहेत माझ्याकडे तीन बॅगा आहेत तशा. आणि बस ते आता सेट झालं आहे, आता बाकीचं सेट करते. Stay tune, bye.
ते विनोदचे पण कपडे सेट झालेत, ते जीन्स वगैरे त्यांचे पॅन्ट आणि इथे टी शर्ट्स आणि हे शर्ट आणि बाकीचे शर्ट इथे प्रेसला टाकण्यासाठी काढून ठेवलेत. आता हे पटापट ठेवून घेते. विनोद त्यांचे कपडे ते स्वतः सेट करतात, त्याच्यामुळे मला एक टेन्शन कमी आहे. <laughs> ते स्वतःच ठेवतात त्यांचे कपडे, त्यांचे नॅपकिन, त्यांचे सॉक्स वगैरे ते सगळं व्यवस्थित तेच ऑर्गनाईज करतात. आणि कधीतरी मम्मी करते. ठेवून झालेत एवढीशे कपडे बिचाऱ्यांचे असो, पण सहसा नाही नसतं तर जेंट्सकडे जास्त कलेक्शन आणि लेडीजलाच जास्त असतं शॉक, सगळे कपडे घ्यायची, वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळे कलेक्शन. जेंट्सचं काही टी शर्ट, जीन्स, पॅन्ट आणि शर्ट्स एवढंच असतं आणि एक दोनच ट्रेडिशनल वेअर असतात. बाबू ते नाही काढायचं. सो त्यांचं पण असं इथे सेट झालंय कपाट. सेक्शन क्लीन करत नाहीये कारण की आता पॉसिबलच नाही, बिलकुल पण नाही. तर मी वरचं ते दोन आणि खालचं विनोदचे एक कप्पा होता तो क्लीन करून टाकलाय आणि बाकीचे त्यांचे कपडे आहेत ते प्रेसला टाकायचे म्हणून ते साईडला काढून ठेवलेत. आणखीन बाहेर स्टँडवर कपडे सुकतायत ते घडी घालायचे किंवा ते प्रेसला टाकायचे असतील तर ते टाकून देईल मी. आणि खालचं सेक्शन जर तुम्हाला दुसरा व्लॉग पाहिजे असेल त्याच्यासाठी तर तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा जर तुम्हाला हवं असेल तर. आणि तुम्ही आता हा व्लॉग मी इथे एंड करते. सो कसा वाटलं तुम्हाला माझा कपाटचा टूर? कपाट तर मलाच नाही आवडत आहे, पण तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा. आणि प्लीज असा कपाट कोणी घेऊ नका, पाहिजे असेल तर तुम्ही फर्निचरवाल्याकडनं बनवून घ्या किंवा तो लोखंडी स्टीलचा काय असतो ते वापरा, पण असा लाकडी बिलकुल वापरू नका, नुसता भुसा ना बाबा, मी पस्तावले नुसता हा घेऊन. आणि बेडसुद्धा तसाच झालेला आहे. तो व्लॉग इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला काय बघायचं ते नक्की कमेंट डाऊन करून सांगा. बाय.